नमस्कार शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा संदर्भातील. कांद्याच्या भावात वाढ होणार का, कधी, किती आणि कशामुळे होणार, काय महत्त्वाचे कारण, सविस्तर थोडक्यात संपूर्ण अपडेट बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार. महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटून नका, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ. जर आवडला नक्की लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो आहे. करू शकता कांद्याला हमी भावाने संरक्षण मिळणार का, त्या संदर्भातील ही महत्त्वाची अपडेट आहे. करू शकता शेतकऱ्यांसाठी यंदा कांदा तोट्याचा ठरला आहे. वाढता उत्पादन खर्च आणि वर्षभर कमी भाव यामुळे प्रगतशील कांदा उत्पादकही अडचणीत आले आहे. भाव वाढले की कांदा व्यापार केंद्राचा विषय म्हणून निर्यात बंदी केली जाते, पण भाव पडले की शेती राज्याचा विषय म्हणून कांदा उत्पादकांना वाऱ्यावर सोडले जाते. हे धोरण कांदा उत्पादकांच्या जीवावर उठले आहे. कांद्याचा प्रश्न सोडवण्याची सरकारची मानसिकता दिसत नाही. त्यामुळे कांद्याला हमीभाव जाहीर करण्याची मागणी होऊ लागली आहे. कांद्याला भावांतर योजनेच्या माध्यमातून एकंदरीतच या ठिकाणी भाव फरक देण्याची वेळ आली आहे. कांद्याच्या दरात मागील आठवड्याभरात काहीशी सुधारणा दिसून आली, पण गेल्या वर्षीच्या तुलनेत दर निम्मेच आहे. गेल्या वर्षी डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात कांदा सरासरी प्रति क्विंटल 3400 रुपयांनी विकला जात आहे. सध्या मात्र दर 1700 रुपयाच्या आसपास आहे. गेल्या वर्षी काही आठवडे कांद्याचे दर चांगले होते, त्यामुळे उन्हाळ कांदा लागवडी वाढल्या, त्यामुळे उत्पादनात वाढ झाली, पण त्यात काही ठोस आकडेवारी या ठिकाणी उपलब्ध नाही. मुळात कांदा लागवड, उत्पादन, वापर आणि काढणीपश्चात नुकसान याची अचूक माहिती उपलब्ध नाही. सरकारी आकडेवारी किंवा खाजगी संस्थांच्या अहवालातील आकडे यावर काय कांदा उत्पादक, व्यापारी आणि मूल्य साखळीतील इतर घटक यांचा फारसा विश्वास दिसत नाही. धन्यवाद, लक्ष्मी, धन्यवाद.